Dharashiv मधल्या भूम तालुक्यातल्या मात्रेवाडी या गावातल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान बघून आपली जीवनयात्रा संपवली आहे. लक्ष्मण बाबासाहेब पवार असं गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. अतिवृष्टी आणि मात्रेवाडीतल्या नदीला आलेल्या पुरामुळे लक्ष्मण पवार यांचं पूर्ण शेत वाहून गेलं. एकीकडे आत्महत्येमुळे पवार कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय, त्यातच आता पुन्हा एकदा आलेल्या पावसामुळे घराचा काही भाग सुद्धा कोसळलाय. या दुहेरी संकटातून जात असलेल्या पवार कुटुंबियांशी आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी संवाद साधलाय.
एकीकडं आसमानी संकट तर दुसरीकडं मोठ्या प्रमाणात दुःखाचा डोंगर. कारण Dharashiv मधल्या भूम तालुक्यातल्या मात्रेवाडी या गावामध्ये देखील असाच अनुभव एका कुटुंबावरती आलेला आहे. ज्या मोठ्या प्रमाणात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला मुसळधार पाऊस आणि त्या मुसळधार पावसामध्ये पीक जे आहे ते गेलेलं आहे आणि शेती देखील आपली वाहून गेल्यानंतर एका शेतकऱ्यानं, बेचाळीस वर्षाच्या शेतकऱ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. काय सांगाल, खरं तर हे सगळं दुःख तुमच्या वाट्याला आता आलेलं आहे. काय नेमकी मदत तुम्ही अपेक्षित करताय, सरकारला काय या सगळ्यातनं तुम्हाला निरोप द्यायचा आहे?
काहीच राहिलं नाही रानात, समजा हे वाहून गेले. त्या टेन्शनमध्ये असं केलं, समजा दुःख करता माणूस आम्हाला टाकून गेला वनात, आमचा डोंगर ढसळला आमच्यावर. आम्ही आता काय करणार, आमचा करता माणूस गेला.
पीक आता शेतात काय पीक होतं?
सोयाबीन आणि कांदा होता, काहीच राहिलं नाही रानात, समजा दगडच येऊन बसले ते. दोन अडीच एकर होती.
लक्ष्मण पवार यांच्या पत्नी आहेत आणि ही तीन मुलं त्यांना आहेत. त्यांची आई देखील मागे, भाऊ त्यांचे आहेत. एक छोटं कुटुंब आहे. ट्रॅक्टरसाठी देखील त्यांनी कर्ज काही घेतलं होतं अशी माहिती मिळते आणि या सगळ्यातनं मार्ग कसा काढायचा हा प्रश्न त्यांच्यासमोर होता आणि यात नंतर एक टोकाचं पाऊल या ठिकाणी उचलले. मी त्यांना धीर दे, धीर दिव्या आपण यातनं बाहेर पडू असं सांगत नव्हतं.
सांगितलं पण ते टेन्शनमध्येच होते दोन तीन दिवस.
आजी काय सांगाल, मुलगा तुमचा या सगळ्या परिस्थितीतून गेलेला आहे, किती त्रास होतोय आता आणि आता या सगळ्यातनं कसं बाहेर पडायचं?
माणूस गेला, करता माणूस गेला, रान वाहून गेलं, परिस्थिती होती, दोन दिवस बोलला नाही. कसं करायचं आम्ही आता, काय करायचं? आमची नाजूक परिस्थिती, कर्ज लई मोठं होतं, आम्ही काय करणार आता, कसं करणार? आमची काहीतरी सोय करणार सरकार? नाही करणार. आमचं एवढं कर परिस्थिती, रात्री घरी पण पडलं आमचं, आम्ही कुठं राहायचं, उन्हात राहायचं का आता? आम्ही काय करणार आहे आता, कसं करायचं आता?
तुम्ही शेवटचीच काही मागणी आता तुम्हाला करायची असेल तर आमच्या माध्यमातून करा, जेणेकरून आपल्यापर्यंत कोणीतरी येऊन त्या ठिकाणी मदत करून आपल्याला मदतीचा हात देईल. खरं तर या दुःखातनं बाहेर पडण्यासाठी आम्ही देखील तुमच्यासाठी आवाज उठवू. काय तुम्ही आता अपेक्षा सरकारकडे विशेष करून करा?
काहीतरी मदत करावं, एखाद्या तरी लेकराला सुखाचं काम लावावं. शेती पण नाही लय मोठी, काय करून खात्याना, कसे जीवावर जगत्यांना, करता माणूस गेलाय घरातला. काहीतरी उलसक सु सुखाचं काम लावा पोरांना, एखाद्या तरी काहीतरी नोकरी लावा, कशात तरी काहीतरी करावं. काय आमच्या कुटुंबासाठी लय आम्हाला वनात टाकून गेले तर आम्ही कसं करणार? मी काय करणार ह्या पोरांना आता कसे सांभाळणार मी? काहीतरी सरकारने मदत करावं आमच्यासाठी.
कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, मात्रेवाडी, dharashiv.